नमस्कार मित्रांनो, अजित पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाला होकार दिला होता व त्याची घोषणा बारा फेब्रुवारीला करण्यात येणार होती. राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्या या दाव्याचे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जोरदार खंडन केलं आहे. सतरा जानेवारी रोजी बारामतीला अजित पवार यांच्या उपस्थितीत जी बैठक झाली होती ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातील होती असा दावा तटकरे यांनी केला आहे. आपली आणि अजित पवारांची पक्ष विलिनीकरणाची चर्चा झाली होती. बारा फेब्रुवारी रोजी त्याची घोषणा करण्यात येणार नाही असा दावा शरद पवारांनी आज सकाळी सकाळी केला होता. पवार यांच्या या दाव्यानंतर सुनेत्रा पवार यांनी घाईघाईने शपथविधी का उरकवण्यात येत आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पवारांच्या दाव्यानंतर शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि राजेश टोपे यांनी सुद्धा त्या बैठकीत पक्ष विलिनीकरणाबाबत चर्चा झालेली आणि सर्व काही ठरलं होतं असं वक्तव्य करत शरद पवार यांच्या म्हणण्याला पुष्टी दिली होती. शरद पवार यांच्या एकत्रीकरणाबाबतच्या विधानाचे पडसाद राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळातील आजच्या बैठकीवर पडले. या बैठकीसाठी आलेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना माध्यम प्रतिनिधींनी शरद पवार यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण करण्यासाठी भंडावून सोडले. एवढंच नाही तर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सविस्तर खुलासा केला. बारामतीची सतरा जानेवारीची बैठक झालेली. शरद पवार आणि अजित पवार यांच्यासह काही नेते त्या बैठकीला उपस्थित होते. त्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवला जात आहे. मात्र ती बैठक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासाठी नव्हती तर स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात होती. त्या दिवशी बारामतीमध्ये कृषी प्रदर्शन होते. त्या संदर्भात दोन्ही पक्षाचे नेते एकत्र जमले होते. त्या बैठकीत जी चर्चा झाली त्याची माहिती अजित पवार यांनी त्याच दिवशी माध्यमांना दिलेली असं म्हणत तटकरेंनी शरद पवार यांचा दावा खोडून काढला. सुनील तटकरे यांच्या या विधानानंतर राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.